बातमी जतमधून. उमदीत अज्ञात चोरट्याकडून घर दुकान फोडले, मंदिरातील दानपेटीचीही चोरी. उमदी परिसरात चोरट्यांचा धुमाकूळ सुरू झाला असून बुधवारी रात्री उमदी गावातील घर दुकाने फोडले, मंदिरातील दानपेटीचीही अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. या रात्री झालेल्या चोरीच्या घटनेने उमदी गावातील नागरिक व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बुधवारी रात्री उमदी गावातील लोहारनगरमधील संतोष आरकेरी यांचे घराचे कुलूप तोडून किरकोळ साहित्याची चोरी केली. त्यानंतर चोरट्याने अंबाबाई मंदिरातील दानपेटीचीही चोरी केली आणि लोहारनगर येथील मोकळ्या जागेत दानपेटी फोडून आतील पैसे काढून घेऊन रिकामी पेटी टाकून चोरटे पसार झाले. त्यानंतर उमदी गावातील लोकेश न्हावी यांच्या भवानी इलेक्ट्रिक दुकान फोडून चोरट्यांनी ड्रायव्हरचे कुलूप तोडून किरकोळ पैसे व साहित्याची चोरी केली आहे. विनायक हुन्नूर यांच्या किराणा दुकानाचेही कुलूप तोडून किरकोळ पैसे व साहित्य चोरट्यांनी चोरून नेले आहे. अंबाबाई मंदिर परिसरात अंबाबाई मंदिर परिसरातील अन्य एका घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी किरकोळ साहित्य चोरून नेले आहे. बुधवारी रात्री झालेल्या या चोरीच्या प्रकाराने उमदी गावातील व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. उमदी परिसरात चोरीच्या घटना सुरू झाल्याने पोलिसांची पेट्रोलिंग आवश्यक आहे. उमदी पोलिसांनी पेट्रोलिंग वाढवून तसेच या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावातील नागरिक आणि व्यावसायिकांमधून केली जात आहे.